नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. जीर्ण अवस्थेतील शहिद अशोक कामटे बस थांबाकडे संबंधित अधिकारी लक्ष देतील का? सात रस्त्यावरील संगमेश्वर कॉलेज शेजारील सिटी बस थांबा हा एकेकाळी गर्दीनं व्यापला जात असे. त्या बस थांब्यास शहीद अशोक कामटे बस थांबा असं नामकरण करण्यात आले होते. यामुळे शहीद अशोक कामटे यांच्या कार्यास उजाळा मिळत असे. तसेच नागरिकांना ऊन, वारा, पाऊस यापासून सुरक्षितता मिळत असे. आता या बस थांब्याची अवस्था खराब झाली आहे. संपूर्णतः जीर्ण व नादुरुस्त झालाय. याबाबत शहीद अशोक कामटे विचार मंचचे अध्यक्ष योगेश कुंदूर यांनी सोलापूरचे पालकमंत्री, आमदार, बांधकाम विभाग, सोलापूर महानगरपालिका, सोलापूर महानगरपालिका परिवहन विभाग यापैकी कोणत्याही सक्षम विभागानं नवीन बस थांबा उभारणी करावी अशी विनंती केली आहे.
शहीद अशोक कामटे विचारमंचच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षापूर्वी सात रस्ता परिसरामध्ये अशोक कामटे साहेबांच्या नावावर बस स्टॉप उभारला पाहिजे अशी एक मागणी होती. महापालिकेकडे केलं होतं. त्यावेळेस महापालिकेने बस स्टॉप मंजूर केला होता. तेव्हापासून सदरच्या बस स्टॉपला फलकचं काम कामटे विचारमंचच्या माध्यमातून होत होतं, परंतु बसची अवस्था, बस स्टॉपची अवस्था एवढी दयनीय झालेली आहे. महापालिकेचं इकडे दुर्लक्ष आहे. तरी महापालिकेने हा बस स्टॉप लवकरात लवकर रिपेअर करावा, जेणेकरून इथं बसलेल्या प्रवाशांचे हाल होणार नाही. भविष्यात हा बस स्टॉप अचानक तुटू शकतो व प्रवाशांचे हाल होऊ शकतात. त्यामुळं महापालिका आयुक्तांनी या बाबतीत लक्ष घालावं. जय हिंद.